हाय राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. त्याचं नाव घर परपंच. आज आपल्या घरी बघा काय चालू आहे काम, कलर द्यायला चालू आहे. आता ही पहिलं इथं कलर होता गड, ही सगळा अगोदर असा घासून काढलाय का तर ह्याच्यावरच जर कलर दिला आपण तर ही पोपडं निघणार आहे ते सगळं. काय होणार बघा इथं खाली बघा किती पोपडं पडलं. तर त्यासाठी आधी पहिला दिलेला जुना कलर आहे ती घासून काढायचा आणि त्यानंतर मग दुसरा नवीन कलर द्यायचा आहे आपल्याला. लाईट कलर आणलेला आहे आता आणलेला. ही पहिला एक भिंत रंगवली ती वेगळी गुलाबी. बघा इकडं काम चालू आहे. सगळा कलर खरडून काढायचा आणि मग दुसरा कलर द्यायचा. लागल चाकू पूजाजी. कलर कसला आणलाय तुम्हाला दाखवतो बघा. आणला इकडं हाय करा, इकडं हाय करा. हा <laughs> अण्णाला काम दिले आपल्या कलरचं. हा या. हा हा, तर कलर बघा आता कलरचा त्वचा कलरचा कलर दिलेला आहे एकदम oil bond oil paint India कवी, म्हणजे एकदम असा जबरदस्त असा कलर आहे ब्रँड. पहिला दिला डिस्टंबर होता. आणि काय झालं माहिती आहे का मंडळी, हे आपण जेव्हा पाठीमागचं प्लास्टर केलं का तेव्हा पावसानं पाणी मुरून मुरून भीतीत काय झालं, ही पहिला जी कलर होता दिलेला ते पोपडं आलं त्याला फुगलं ते, आणि फुगल्यामुळे त्याचं पोपडं निघून ती जरा खराब दिसत होतं. पण आता कार्यक्रम मी जवळ आले असल्यामुळं म्हणलं ती नाही चांगलं दिसत, जरा म्हणलं कलर द्यावा. ही पहिला कलर बी उरलेला आहे सगळा. आणि ह्या काय अशा प्रकारे आता कलर द्यायला चालू आहे. आता ही पहिलं ही अशी बिताळ झाली ती पहिली सगळी पाक कलर उरलाय, काळी झाली ती. आता हे सगळं सगळं खरडून काढायचं आणि पुन्हा फिरशे नवीन कलर द्यायचा आहे आता ते आपल्याला. अलीकडे वाढायचे हे सामान सगळा पसारा बिसारा असा मध्ये काढलेला आहे, सगळा मध्ये घेतला आहे. आणि त्याकडे इकडं पूजेचं बी काम चालू आहे घासायला. राहू द्या मॅडम, लागल हाताला
राहू अहो असं केलं निघतं हो का असं.
निघतंय मग आहे.
हां, मग असं धरून नुसतं असं ओढायचं असं नाही.
बरं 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 चालतंय. या बरं ओढतो मी इकडे या. असंच करायचं जमतंय का मला?
हा होय.
तो शिकवलं का मला?
मग
हुशार आहे बघा पूजा, लय हुशार आहे.
माझं मनगट दुखायला लागलं तेवढं खरडलं.
आम्ही एवढं बिताड कसं ठरवलं असेल सांग.
ते फुगलं होतं मग ते लव लवकर निघलं हो. पण हे फुगलं नसल्यामुळं ते बघा कलर कसा आहे, आणि ते फुगल्याला ते लगे निघलं.
जाळी किती लागली.
पुन्हा कलर झाल्यावर जातो मंडळी तुम्हाला कलर कसा दिला आहे नंतर. हा बघा.
तर आता दसऱ्यासारखं परत एकदा आम्हाला सगळं धुणं भांडी करावं लागायचं, कारण आता कलर दिला म्हणजे धुळा सगळा ते घरातल्या त्याच्यावर कपड्यावरती बसतोय आणि भांडी ते भरून ठेवून परत अजून घासून घ्यावीच लागते. तर दसऱ्यासारखं परत एकदा आमचा वर्षातनं दोनदा आज दसरा चालू आहे म्हणायचा. तर कलर कसा दिला घराला ते आम्ही नक्कीच दाखवतो. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला भेटूया मग पुढच्या व्हिडिओमध्ये.
हा तर मंडळी बघा आता कलर द्यायचा झालेला आहे, एक हात झालेला आहे आपला इथं. तर रूम कशी वाटते सांगा नक्की. आता एकदम मस्त वाटते का नाही चकासपैकी? अजून वाळणार आहे बरं का, वाळल्यावर अजून कलर चढल त्याला.
दुसरा कलर न्यायचा आहे.
हा अजून वरनं येणार आहे कलर. काय कॅलेंडर वाचताय काय?
पण आहे नाही.
तर मग बघा जरा थोडं कलर वाळूस तर रिष्ट चालू आहे इथं अन्नाची बी. फॅन लावलाय वरती कडेचा भिंतीचा कलर वाळायसाठी. आणि हे बघा असं प्लेन झालंय, जिथं काय कलर निघालाय व्यवस्थित प्लेन झालंय. आणि जे पहिला कलर जे काही बसला होता आतमध्ये ते जरा थोडं खरडं मांड झालंय, म्हणजे कारण ती कलर लय जाम बसलेला काही निघलाच नाही. पण वाळल्यावर ती सुद्धा कवर होणार आहे, दिसणार नाही ती सुद्धा. एसीच्या कडेला वगैरे झाला सगळा कलर दिलाय. हो पुसून घ्यावी लागेल ती.
ते पैसे देतो त्यांना पैसे.
पूजा हा बघ की कलर जाम वाटतंय का?
होय होय
वाळायचंय अजून. हा दर्शो कस काय वाटतंय कलर?
छान चांगलं.
हा चांगला आहे ना, आवडले ना? बरं बरं. टीव्ही काढून ठेवली किचनवर.
टीव्ही नसती वापरायची आता. कलर दिल्यावर नसते.
टीव्ही पाहिजे आधी, टीव्ही पाहिजे पहिले.
हा आता हा कलर झाल्यावरच आता दोन दिवस
आता कलर वाढल्यावर
हा, सगळं झाल्यावर टीव्ही चालू तर नाही आता.
असंच, आता दोन दिवस असेच टीव्ही लगेच. काय नको बा, काय नको.
अभ्यास करा तो, अभ्यास करा.
हा नको. गुड बॉय, हे लय हुशार पोरगा आहे, सगळ्यात हुशार पोरगा आहे, लय हुशार. हा दादा सारखाच बघायचं म्हणतोय पण नाही लावायचं काय. हम्म काय गो? आणि झाले एक हात झाला तर त्याच्यामध्ये पुटी भरायची अजून, जिथं काही चिरा वगैरे असेल ती. आणि योगेश भाऊ बी आले ते बरं का कलर देऊ लागायला, पण ती बी दमून इकडं बसले ते कलर देऊन देऊन. हो तात्या
हम्म.
दमलाय का काय तुम्ही?
काय मला कस तरीच व्हायला लागले,
काय होते?
डोकं चढाले,
होय बघा एकटा जीव आजारी पडलेला आहे इकडं. काय होते?
डोकं जड आले हो. ते तुमच्यात बसायला जागा नाही म्हणून इकडं आलोय.
होय खोकला आला या.
खोकला सर्दी झाली बळी ती खोकल्याची, कप झाल्या ते.
मला बी जर आलाय मोठा टबुनाच्या टबुना. मला जर तर सारखाच असतोय जराच काय नाही. चला की मग लाडू खायला.
एकादस आहे की माझी
चला असू द्या, काय असते त्या.
मोठी एकादस आहे काय रे,
तळायचं आहे पापड्या बिपड्या.
बसूच वाटत नाही
होय आजारी पडले आता वातावरण बद चेंज झालं की अशी सगळी दुनिया आजारी पडती पंधरा दिवसात, आहे का नाही? आणि मग एकदा सगळ्यांना आजार पण गेले की मग पुन्हा काय नाही, पाच महिने काही नाही मग पुन्हा. नाही नाही चार महिने
का?
हां दुखणंच नाही येत पुन्हा ऋतू बदलूस तर. सारखं मोबाईल बघतात असं हो का, सारखं असं असते कवा बघल तो हो का असंच असते, सारखं मोबाईल बघते ती.
हो, रेशन रेशन कार्ड हुडकत होतो मी. पिवळं कार्ड आहे आम्हाला, पण काहीच भेटत नाही.
बोला गेलो काहीतरी. होय पिवळं कार्ड आहे का तुम्हाला?
हम्म,
आम्हाला आज नाही बघा. जमीनवाल्याला आहे ती दरिंद्री कार्डी का दारिद्री देशी.
काहीच नाही भेटत आम्हाला.
ओय कुत्तू आलाय बाहेर, कुत्तू लाव त्याला.
पोरांचे लग्न आहे ते काय तुमच्या?
कलर सांगते. हा आ, बघा माझ्या दर्शनचं लगीन आहे.
कलर द्यायचा नाही. दर्शनचं काय येत
चाल इकडे, हिरोनी संग लगीन आहे त्याचं, आहे का नाही? दर्शनचं माझ्या लग्न. हा योगेश बा म्हणते तर तुमच्या पोरांचे लग्न आहे का?
लगीन आहे काय तुझं?
नाही,
मग कलर कसं काय द्यायला घराला? हा,
असंच
आता द्यायला लागलो आम्ही.
लग्नामुळे तर द्यायला लागले का? पप्पाचा काय
आम्ही मलवलंय वा केलंय क्या हो पप्पाचं मम्मी संग.
बाबाची केलंय.
आम्ही मुलवलंय लय घाल म्हणून पप्पा कलर द्यायला लागलो तो, आहे की नाही? आता नाही ना,
तुलाही कोणी आणलं? मी आणलं नाही की.
होय.
आता आता तुम्ही रेषा नाही ना वाढणार?
मग
हां आता रेषा वाढणार नाही ती घरावर, काय लिहिणार नाही ती भिंतीवर. जर आल्यावर मला कणकणी आणि झालंय सगळं मला बी ओमकार लिहून.
मला येऊन गेला. बारीक बारीक ताप येते, बस वाटत नाही, पेंगल्यामुळे झाले.
हां तसं तसं चालतंय मग मंडळी. बघा काळजी घ्या, वातावरणात किती जरी काळजी घेतली ना तरी आजारी पडतच या.
इथं काय होतंय, दिवसभर येते आभाळ आणि संध्याकाळी परत वाजते थंड मारण्याची.
थंडीची सुरुवात असलंच आहे, आहे का नाही?
पोटास पाण्यासाठी जावं लागतं इकडं तिकडं, शंभर दोनशेसाठी
काय काय खातोय बाळा?
हा,
ह्याच्यासाठी फिरावं लागतंय.
काय खातोय? काय खातोय?
आपल्याला घरी बसून तर कोण देणार आहे?
चिप्स चिप्स माझ्या चिप्स ब ब
हो का?
होय,
दर्श बोल की रे काहीतरी फॅमिलीला.
त्या
हम्म चिप्स खात जाऊ नको, तसलं चांगलं नाही पिलू.
होय, आपल्याला घरी बसून तर कोण देणार आता?
कोणी आणलं होतं रे?
होय, बाहेर जायचं.
पोर अशी दुकानचं नाही ते बरं का काय खात, म्हणजे ज्याने आजारी पडेल ती चिप्स ही वगैरे, पण असं कोणी आले गेले ना आणल्यावर मग ती खाते.
मी तर आणली स्ट्रॉबेरी चॉकलेट दहा रुपयाची,
हां नाही ना खात तू? गुड बाय बघा दर्शन सगळं ऐक तू लई शहाणं पोरं.
तरी त्याची गाडी माझ्या पायात अडकली.
आता म्हणत होता दादाला, दादा म्हणत होता टी व्ही लावा पप्पा. म्हणलं ती कलरची भिंत ओली आहे. ती म्हणायचा लावाच. दर्शन काय म्हणला, नको आता लावाय टी व्ही, सगळं कलर झाल्यावर लावा, आहे का नाही? असं शहाणा पोरगा लई
मला वाटलं लग्नच आहे ती पोरांची, म्हणून मी कलर दिला.
हाय ते की आहे ना दर्शन. हा रागाला जातंय लग्न आहे ते म्हणल्यावर.
दर्शनचं नाही येत करू आपलं, जाऊ द्या.
हा दादाच करू, तू गोड्यावर बस.
हो का, चहा पिलो इथंच आहे कप अजून आणलेला.
बरं चला, मला खाऊ द्या काहीतरी घासभर लाडू बिडू, तुम्ही बी खावा काहीतरी फराळीला. आज तुमची एकादश आहे ना, मग एकादशीला लाडू चालतोय बघा, बेसन लाडू.
कसला
या
बघा आता बेसन लाडू चालतोय.
या,
बेसन लाडू कशाला चालतोय दावा?
तुम्हाला आवडतोय ना?
मला आवडतो की पण चालत नाही.
बरं या.
सांगते
बघा इथं कारभारीन बसले खात, बाहेर सामान काढलंय सगळा राडा रपाटा.
मी बी
आज चालू आहे कलरचं काम. आणि इथं कारभारीन होय हाय खाते चिवडा, मला दे ना थोडा.
हाय.
जर आलाय.
कसला झाला टबून टबून ओमकार लिहून झाला असं तोडून धरले.
हम्म दुसऱ्याला कुठं इथून तुम्हाला हॉटेलाच बरा येते.
जास्त बोलतो का मी तुला?
बघा मी काय म्हणले नाही, ते स्वतःच म्हणले ते.
तुला जास्त बोलतोय ना मी?
तुम्हाला लाडू चिवडा आणायचं, मी नाही लाडू खाणार, तुम्हाला
आणाय काहीतरी घास आणा हो काहीतरी घास घास खाऊ द्या आणि जाऊ द्या कामाला त्याला.
सगळं आणतो थोडं थोडं.
बाळा एकच घ्यायचं असतं ती
दर्शन मला आता पप्पा दर्शन दर्शन आणि मला फाईव्ह स्टार लय आवडते.
खाऊ आणला.
दर्शन मला बारकी देतोय आणि ती मोठी घेतोय. बर बर मोठी देतो.
सेम सेम दोघांना घ्यायचं. हा ठेवा सगळं व्यवस्थित.
आता सगळं
आता ती फाय स्टार त्याने घेतली, तू एक तुला फाय स्टार घ्यायची ती मोठी.
फाईव्ह स्टार फाईव्ह स्टार हे का
आणि असले आता खाताय पण पुन्हा चॉकलेट खायची नाही ती. पुन्हा ज्यांना आणले का, ज्यांनी आणले त्यांना सांगायचं, म्हणायचं आम्ही असल्या चॉकलेटी बिकलेटी काय खात नाही काय. ठेवा, आम्ही ॲपल वगैरे खातो म्हणायचं. ठेवा, घाला घाला ह्याच्यात, ठेवा ठेवा ठेवा
ऍपल वगैरे याला का ठेवणार आहे हो का?
ठेवा ह्याच्यात.
ही अस ही आहे का काय मग ती तसलं असतं का?
बस एक पर Five star.
Five star आहे तसली कॅडबरी फाईव्ह स्टार.
बरं बरं चालतंय.
ही तर ते का पाच पाच
फाईव्ह स्टार हां ठेवा की घालून त्याच्यात.
हे सगळ्या जाहिराती मधलंच आहे.
भाऊ खातोय घास भरून जाऊ.
तुम्ही टापर बांधली या.
हां खाऊ घास भरून जाऊ.
काय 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 आहे पोरांना?
तुम्ही तुम्ही आणलेलं.
मी नाही आणलं, दीपक भाऊन आणलेलं आहे का नाही?
अं, मग
हम्म.
कोणी?
दीपक.
दीपक पुणे.
तुमचा दादा मोठा रे.
होय होय होय. काय माहिती ही जोम्स जाहिरातीतली आहे, त्या कॅडबरी जाहिरातीतली आहे, ती ही जाहिराती.
मी म्हणतोय खेळायचंच आहे ना, ह्याच्यात तर खायचं आहे.
हम्म खेळायचं जिकडलं तिकडं होतं सर, एकदमच खायचे नसते, दात किडकिट.
कार कारभारीने आणली बिर्याणी खायला.
काढून ठेवा रे कशात तरी. काय आहे?
काय दा योगेश भाऊ चिवडा
जोम्स
नाही आज एखादंच आहे.
चांगला एकालाच आहे का?
हा, ही कॅडबरी आहे तुमची एक दोन ना मग
एक भाऊला केळ दे खायला. हम्म?
हे तर केळ दा दादा तर जा.
शिवायचं काय
मी नाही बाबा घेतलं, बघू नको, ते बघतंय, त्याला वाटतंय मी घेतलंय काय की.
अनारस जम झालं ते अनारस.
हे जर कसं जसं लक्ष आहे बारक्या मिरचूचं, मी घेतलं तर मला ते टाकायचे.
हम्म, लय हुशार आहे ते.
आज मंगळवार आहे, मला वाटलं बेतच करचाल, पण
खावा की.
आज
एकादशीच आहे आज.
हम्म.
मंगळवार है, तू है को
हम्म.
होय, एकादशीच आहे की, पण काय करायचं?
अ कोण?
काय म्हणला योगेश भाऊ?
आमच्या यश दादाचं लगीन आहे म्हणून कलर द्यायचा आलाय. तर अं, काय करणार आहे, अं, मी अर्ध्या तोळ्याची अंगठी घालणार आहे.
हम्म. होय.
मामा म्हणून कर्तव्य आहे ना घालणं.
नवरीला अर्धा तोळ्याची आणि नवरदेवाला अर्धा तोळ्याची.
आ का की
हां.
तिला एक ग्रॅमची घालायची, ग्रॅमची घालायची. हे दर्शन तिकडे तोंड कर की.
होय. होय दर्शो, तुला बी
आ काय
दर्शनच्या लग्नात बी करायची आणि दाजीला करायची तीन तोळ्याची चेन.
अंगठी.
नाही, माझ्या घोडा खुशी करायची.
हो का? हां.
घोडा
कॅडबरी काय त्याच्यात नुसतंच
हम्म.
डेअरी मिल्क.
असल्यासारखं.
बरं चला मंडळी मग.
दाजीला तीन तोळा, दर्शन यशला अर्धा तोळा.
ती वय ती मध आहे मध.
येस दादाच्या लग्नात योगेश भाऊ घालणार एक तोळ्याची अंगठी. आपण वाट बघू. ए लेख कुठं तरी.
कुठं?
अहो व्हिडिओ मध्ये एवढा पुरावा आहे की
होय पुरावा हाय. बघा मंडळी, तुम्ही सा
लिहून ठेवण्यापेक्षा आपली फॅमिली सगळी बघती की.
तुम्ही सगळीजण साक्षीला हाय. योगेश भाऊ यशच्या लग्नात यशला एक तोळ्याची अंगठी यशच्या लग्नात.
नक्कीच करणार इच्छा लग्नात. हा, मग लवकर लगीन करायचं बघा.
अरे बाबा, अरे माझ्या लग्नात दोन्ही
उद्याच करा हो.
हा
होय हो, तुझं लगीन करायचं काय माझ्या लग्नात म्हणते.
मी करायचं.
ए त्याला दर्शनला तर आमचं नादच करायचं नाही. दर्शन म्हणजे आपला खास माणूस आहे.
योगेश भाऊ
चला बाय.
तुम्ही बाय.
खास माणूस.
तो सी.